श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. नाम घेणाऱ्याच्या मागे पुढे मी उभा आहे. श्रीराम जय राम जय जय राम. नाम घेणाऱ्याच्या मागे पुढे मी उभा आहे. गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते. कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात, ते कुठून येतात हे कळत नाही. म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचे देखील मूळ आपल्याला उकलत नाही, मग जे अदृश्यच आहे त्याचे मूळ आपल्याला कसे कळणार? मी बोलतो कसा, माझे मन कुठून येते हे देहबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. नामामध्ये जे स्वतःला विसरले त्यांनाच मी खरा कळलो. स्वतःच्या प्रपंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, पण कोळसा जितका जास्त उगाळावा तितका तो काळाच होत जातो. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसेही केले तरी दुःखच पदरात पडते. आपण समजून उमजून ज्या चुका करतो त्यांचा दोष आपल्याकडे असतो. न समजता जी चूक होते त्याचा दोष नाही. प्रपंचाच्या आसक्तीने दुःख परंपरा येते हा अनुभव दररोज येत असून आपण प्रपंचात आसक्ती ठेवतो, हा दोष नव्हे काय? आपले कुठे चुकते ते पाहावे आणि जे चुकते ते सुधारावे. प्रपंचात मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात? त्या मिळणे न मिळणे आपल्या हातातच नसते. मग अमुक हवे किंवा नको असे कशाला म्हणावे? रामाचेच होऊन राहावे म्हणजे झाले. जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचेच प्रेम जास्त आहे असे सिद्ध होते. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवीत नाही. मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा, म्हणजेच सतत नामस्मरणात राहा. मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. मला रामा वाचून दुसरे जीवलग कोणी नाही. देहाच्या भोगांना मी कधी कंटाळलो नाही. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही.
रात्रंदिवस माझ्या माणसांना मी हेच सांगत असतो की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका. जो माझा म्हणतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि घ्यायचेच झाले तर नामच घ्या. माझा नियम असा आहे की परमार्थाची एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येईल. माझ्या गावी पैसा पिकत नाही, पण भक्ती मात्र खास पिकते. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे. मी तुमच्याजवळ आहेच. तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळीनच. जेथे नाम तेथे मी, हा भरवसा बाळगून असावे तुम्ही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
माणसाला प्रत्येक गोष्टीमागचं जे गूढ असतं ना ते उकलून काढण्याची त्याची वृत्ती असते, पण साध्या दृश्य गोष्टींमधलं गूढही आपल्याला समजू शकत नाही. मग नामासारख्या ज्या अदृश्य गोष्टी आहेत, ज्यांचं सामर्थ्य इतकं आहे, त्यांच्या मागचं गूढ आपल्याला कसं बरं उकलू शकेल? पण नामात खरंच खूप मोठं सामर्थ्य आहे असं महाराज आपल्याला वारंवार सांगतात आणि म्हणूनच आपण सातत्याने हे नाम घेणं आवश्यक आहे, कारण हे नामच आपल्या आयुष्यात आपल्याला तारून नेऊ शकतं. आणि ज्याला हे नाम कळलं ना तोच खरं तर अशा अदृश्य गोष्टींना सुद्धा समजू शकतो. खरं तर प्रपंच हा अपुरा आहे. प्रपंचात आपल्याला कधीही मनासारखं काहीच लागू शकत नाही, पण तरीही वारंवार हा अनुभव येऊनही आपण त्यातल्या विषयांमध्ये अडकतो. महाराज म्हणतात की नकळत आपण ज्या चुका करतो, जे दोष आपल्यात येतात ते एक वेळ ठीक आहे, पण जे समजूनही आपण वारंवार तेच करत राहतो त्यावेळी मात्र तो दोष आपल्याकडेच लागू होतो. आणि असे हे विषय आपल्याला अडकवून ठेवतात, आपल्याला भरकटवतात आणि हे जाणून सुद्धा आपण खरं तर त्यातच पुन्हा पुन्हा अडकतो. आणि म्हणूनच जेव्हा गुरु आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्याला नामासारखं साधन देऊ करतात तेव्हा खरं तर आपल्या वृत्तीत ही अनासक्ती येणं आणि आपल्या गुरूंनी दिलेलं हे नाम आपण सातत्याने घेत राहणं यामुळेच आपल्या आयुष्याचं जे साध्य आहे ते आपल्याला साधू शकतं, परमेश्वर प्राप्तीचं. महाराज आपल्याला इथे एक सुंदर आश्वासन देतात. महाराज म्हणतात की खरं तर मी तुमच्या सतत सोबतच आहे, पण खरं तर तुम्हीच माझी वाट अडवून धरता या विषयात अडकून राहून.
पण तुम्ही जर सतत नामात राहिलात तर मात्र मी सदैव तुमच्यासोबतच आहे. आणि तुम्ही मात्र एवढंच करा की कितीही काहीही झालं, आयुष्यात कितीही संकटं आली, अडीअडचणी आल्या, कष्ट पडले, तरीही नाम मात्र सातत्याने घ्या आणि मग बघा मी तुमच्यासोबत आहेच आहे. तुम्ही शुद्धीत नाम घेत राहा, मग बेशुद्धीमध्ये जेव्हा तुम्ही झोपेतही असता तेव्हा ते नाम सांभाळण्याची जबाबदारी ही माझी आहे. एवढं हे सुंदर आश्वासन जेव्हा आपले गुरु आपल्याला देऊ करतात तेव्हा ही आपलीही जबाबदारी आहे की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून हे नाम चिकाटीने घेत राहावं. असं हे नाम आपल्याला सातत्याने आणि विश्वासाने प्रेमाने घेता येत राहो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.